नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आता गुरुजी काव्याला भेटतात आणि तिला सांगतात की काही संकेत जे असतात ते त्या व्यक्तीपर्यंतच पोचणे गरजेचे असतात, जे फक्त त्याच्यासाठी असतात. काव्या म्हणते म्हणजे गुरुजी काय? गुरुजी आता तिला पुढे सांगतात की आता नात्यांचा नवीन अध्याय सुरू होणार आहे. आतापर्यंत जे झाकलेलं होतं ते सर्वांसमोर आता उघडे होणार आहे. म्हणजेच गुरुजी इथे जीवा आणि काव्या यांच्या नात्याबद्दल बोलत आहेत. काव्या खूप घाबरलेली असते आणि गुरुजी तिला भविष्यात येणाऱ्या संकटाची चाहूल अगोदरच करून देत असतात. इकडे नंदिनीने गणपतीचं डेकोरेशन केलेलं असतं, तो बोर्ड फ्लेक्स खाली पडतो. तेव्हा नंदिनी म्हणते, हा काही अशुभ संकेत तर नाही आहे ना जीवा? ती सुद्धा खूप घाबरलेली असते. अशा अवस्थेमध्ये आता पाहूयात काव्या आणि जीवा यांच्या नात्याचं सत्य कसं आपल्यासमोर येणार आहे आणि त्यामुळे होणारे कॉन्ट्रोवर्सीज काय होणार आहेत ते.